यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथून नऊ देशी कट्टे तर यवतमाळातून एक असे दहा देशी कट्टे स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केले. या दोन्ही कारवाईत सात आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याजवळून आठ लाख अठ्ठावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या टोळी विरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष मनवर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून करण्यात आली आहे.
काल चौदा दहा दोन हजार अठरा रोजी यवतमाळ पोलीसचे क्राईम ब्रांचच्या पी I Shri Kulkarni आणि पी एस I Shri Manwar यांना गुप्त माहिती मिळाला होता, अकोलातून कोणी सस्पिशियस माणूस येऊन पुसद शहरामध्ये काही देशी बनावट पिस्तूल वगैरे विक्री करणार आहे म्हणून. त्यानुसार पहाटेपासून त्यांनी पुसद उमरखेड रोडवर बसलो होतं ते नाकाबंदीला आणि त्यांना चार पाच लोक हे श्रीराम पार्क लेआउट जवळ मिळून आला. त्यांना ताब्यात घेऊन त्यांचा शोध घेताना त्यांच्याकडून नऊ देशी बनावट पिस्तूल आणि सोळा जिवंत काडतूस मिळून आला. ते सर्व जप्त केलेले आहेत आणि जे मेन आरोपी आहेत पिंटू अभिजित जगताप म्हणून आहेत, त्यांना अटक केलेले आहेत आणि त्यांच्यासोबतच अजून तीन आरोपी आहेत, जय बाबर, राकेश बयास आणि लीलाधर वालगणे करके, सर्व राहणार पुसद. सर्वांना अटक केलं. चो चार मोटरसायकल जप्त केलेले आहेत. हे एकूण किंमत आहेत सात लाख सव्वीस हजारच्या. सर्वांना पुसद शहर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल नोंद गुन्हे नोंदून मान्य कोर्टात हजर केलेले आहेत आणि चार दिवसच्या पी सी आर मिळाला आहेत. पुढील तपास यावर चालू आहे.
यवतमाळ पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना पुसदमध्ये एक जगताप नावाचे व्यक्ती हे देशी बनावटीचे कट्टे, पिस्टल हे विक्री करतायत अशा प्रकारची एक माहिती टोळी विरोधी पथकाचे संतोष मनवर आणि त्यांच्या पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगानं आम्ही त्यावर काम करणं सुरू केलं. गेली आठ दहा दिवसापासून आम्ही त्या गोष्टीवर लक्ष देऊन आहोत की हा माणूस कोण आहे. पहिला हा माणूस व्हेरीफाय केला, नंतर याचं बॅकग्राऊंड बघितलं आणि हा माणूस खरोखर विकतोय का अशी बातमीदार लावले. बातमीदारांना मला कन्फर्म सांगितलं की साहेब हा माणूस देशी कट्टे आणतो आणि विकतो. मग त्या अनुषंगानं मागे दोन दिवसापूर्वी सतत एल सी बीची टीम तिथं तळ ठोकून होती पुसदला. पुसदमध्ये आमची एल सी बीचे असलेले Shelke P S I, P S I Manwar anti gang सेलचे यांनी जाऊन तिथं सापळा रचला आणि बातमीदारावरून च्या सांगण्यावरून तिथं पुसद शहरामध्ये उमरखेड जाणाऱ्या रोडवर सकाळच्या वेळी त्यांना माहिती मिळाली की असा हा विक्री इथं करतोय. मग त्या ठिकाणी जाऊन चेक केलं असता तिथं ते दाट झाडी आहे आणि त्या झाडीमध्ये एक पाच सात मोटरसायकली पाच सात लोक असे एकत्र दिसले. त्यांनी त्यांना चेक केलं, हटकलं तर ते रिव्हॉल्वर त्यांच्याकडे मिळून आले आणि प्रत्येकाच्या हातात जवळपास चेक करतच होते ते लोक, रिव्हॉल्वर खरेदी करतच होते आणि रिव्हॉल्वर खरेदी करत असताना ते मिळून आले. जगतापनी या लोकांना रिव्हॉल्वर विकल्या आणि नऊ रिव्हॉल्वर म्हणजे नऊ पिस्टल देशी बनावटीचे हे त्यांच्या ताब्यातून मिळून आले. सोळा जिवंत काडतूस पण मिळाले. जवळपास त्यांच्या मोटरसायकली, ज्या मोटरसायकलने ते आले होते ते सगळे जप्त केले. चार आरोपी आणि नऊ बनावटीचे देशी बनावटीचे पिस्टल, सोळा जिवंत काडतूस असे मिळून सात लाख सव्वीस हजाराचा माल एल सी बीच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी जप्त केला. त्यांच्यावर पुसद पोलीस स्टेशन येथे रीतसर गुन्हा नोंदवला. गुन्हा नोंदवून त्यां त्यांचं कोर्टासमोर हजर केल्यानंतर त्यांना कोर्टाने सतरा तारखेपर्यंत पी सी आर दिलेला आहे. आणि पुढे तपास या संदर्भात जे आणखीन कुणी आहे का किंवा हा माल कुठून आणला त्याने हे पिस्टल, हे त्या संदर्भात तपास चालू आहे. हा तपास एल सी बीचे संतोष मनवर हे करत आहे.
अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील जोडगा या गावातील अभिजित उर्फ पिंटू जगताप याने पुसद येथे देशी बनावटीच्या पिस्टल यापूर्वी विक्री केल्याची माहिती मिळाली. आज पुन्हा पिस्टल विक्री करणार असल्याची माहिती मिळाली होती. यावेळी अभिजित जगताप यांचा शोध घेत असता उमरखेड रोडवरील श्रीराम पार्कच्या मोकळ्या जागेत देशी पिस्टल विक्री करत असल्याचे चार इसम आढळून आले. यामध्ये अभिजित उर्फ पिंटू जगताप, जय केशव बाबर शिवाजी वार्ड पुसद, राकेश शरद सिंग बयास नवीन पुसद, लीलाधर उर्फ बबलू मळणी मळगणे राहणार मरसूळ पुसद यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची झडती घेतली असता नऊ देशी बनावटीचे पिस्तूल, सोळा जिवंत काडतूस व चार मोटरसायकल असा एकूण सात लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या चौघाविरुद्ध पुसद शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. त्यांना न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर यवतमाळ येथील दुसऱ्या घटनेत स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस नायक अमोल चौधरी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून शहजाद खान शब्बीर खान राहणार गुलिस्ता नगर अमरावती, जावेद अहमद खुर्शीद अहमद बाबा लेआउट यवतमाळ, अजहर उर्फ आझाद खान वाहिद खान पठाण उर्फ बाबा पटेल राहणार झेंडा चौक दिग्रस यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून एक पिस्तूल, दोन जिवंत काडतूस, दोन मोटरसायकल असा एक लाख बत्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या तिघांनाही न्यायालयात हजर केला असता तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक एम राजकुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अमरसिंह जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक संतोष मनवर, पोलीस उपनिरीक्षक निलेश शेळके, संजय दुबे, ऋषी ठाकूर, योगेश गटलेवार, साजिद शेख, अमोल चौधरी, किरण श्रीरामे, जयंत शिंदे यांनी केली आहे.